चला तर बघूया आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. आजपासून रेशन दुकानातून एक पॉईंट सत्तावीस लाख साड्यांचे होणार वाटप. होळीचा रंग होणार गडद. सोमवारीच तालुक्यातील गोदामांचे पोहोचले गठ्ठे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शंभर टक्के अनुदानावर एकशे सत्तेचाळीस महिलांना मिळाली पीठ गिरणी. जिल्हा परिषद वीस टक्के सेन्स फंडातून दोनशे अडतीस मागासवर्गीयांना मिळाला याचा लाभ. चला तर बघूया समोरची महत्त्वाची बातमी. किराणा दुकानासाठी पंच्याऐंशी टक्के अनुदान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आपल्या कार्डावर दुसऱ्यानेच रेशन घेतल्यास मोबाईलवर मेसेज. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना मदत तात्काळ द्या, स्वाभिमानी संघटनेचे आंदोलन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सूर्यघरासाठी सहाशे त्र्याऐंशी कर्मचारी करणार दीड लाख घरांचे सर्वेक्षण. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. वर्षभरापूर्वी मंजूर पीक विम्याचा एकशे तेवीस कोटींचा परतावा आता मिळणार. एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना दिलासा. कंपनीला रक्कम देण्यास शासनाची सुद्धा मान्यता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पूरग्रस्तांना तातडीने नुकसान भरपाई द्या, वंचित बहुजन आघाडीचे धरण आंदोलन.